तुम्हाला माहिती आहे का, पावसाळा सुरू होताच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वेगळीच चमक येते. थंड वारा आणि मातीचा गोड वास या ऋतूला खूप आल्हाददायक बनवतो. परंतु हा ऋतू रोमॅन्स आणि आराम देत असला तरी काही लोकांसाठी, विशेषतः मधुमेहाने ग्रस्त असलेल्यांसाठी त्रासदायक होऊ शकतो. साखरेच्या रुग्णांची रोगप्रतिकारक शक्ती थोडी कमकुवत असते आणि पावसाळ्यात ती आणखीन आव्हानात्मक बनते. जास्त आर्द्रता, तापमानात अचानक चढ उतार, अन्नातील निष्काळजीपणा आणि स्वच्छतेचा अभाव मधुमेहाच्या आरोग्यासाठी हे खूप धोका बनतो. तर वेळीच खबरदारी घेतली नाही तर रक्तातील साखरेची पातळी ही असंतुलित होऊ शकते आणि त्यामुळे त्वचेचे आजार, पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच जर तुम्हाला किंवा तुमच्या घरामध्ये एखादा diabetes चा रुग्ण असेल तर या पावसाळ्यात काही गोष्टी टाळणं महत्त्वाचं आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनशैलीत काही छोटे बदल करून diabetes आपल्याला नियंत्रणात ठेवता येतो. ज्या लोकांच्या रक्तातील ब्लड शुगरचं प्रमाण जास्त असतं त्यांनी औषधं घेण्याबरोबरच इतर गोष्टींकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. हे लोक त्यांच्या आहारात काही मसाले आणि औषधी वनस्पतींचा समावेश करू शकतात, ज्याच्यामुळे त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित व्हायला मदत होते. diabetes हा अलीकडे एक सामान्य आजार बनलाय. तरुण वयातील रुग्णांची ही संख्या यात मोठी आहे. हा आजार पूर्णतः जीवनशैलीशी संबंधित आहे. तुमचा आहार, तुमची लाईफस्टाईल योग्य नसेल तर diabetes होणार. तर आज diabetes शी निगडीत मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्याचा तुम्ही वापर करू शकता आणि पावसाळ्यात छोटीशी चूक पण तुम्ही करू नका, जेणेकरून तुमचा diabetes वाढणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, ओल्या कपड्यांमध्ये बराच वेळ राहणं. पावसात अचानक ओलं होणं सामान्य आहे, परंतु साखरेच्या रुग्णांसाठी हे अजिबात सामान्य नाही आहे. diabetes मुळे शरीराची बरी होण्याची क्षमता आधीच कमकुवत असते आणि जर तुम्ही जास्त वेळ ओल्या कपड्यांमध्ये राहिलात तर त्वचेला संसर्ग, बुरशी होऊ शकते, पायामध्ये जखमा होऊ शकतात जे लवकर बरं होत नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही पावसात ओले झालात आणि ताबडतोब कोरडे किंवा स्वच्छ कपडे घातले नाहीत तर तुम्हाला ही जखम भरून काढायला वेळ लागते. त्यामुळे शरीराचं तापमान संतुलित ठेवण्यासाठी ओलं राहू नका. पावसातून जर तुम्ही भिजून आलात तर लगेचच स्वच्छ कोरडे व्हा आणि कोरडे कपडे घाला, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी होणार नाही. नंबर 2, गोड पदार्थ जास्त खाणं किंवा त्याचं सेवन करणं. तर पावसाळ्यामध्ये जिलेबी, समोसे, पकोडे यासारखे तळलेले आणि गोड पदार्थ, चहाचे घोट घेण्याची इच्छा निर्माण होते, पण diabetes च्या रुग्णांसाठी ही चव जास्त घातक असू शकते. अशा पदार्थांमध्ये कार्बन आणि साखरेचं प्रमाण जास्त आहे, ज्यामुळे साखर वेगानं वाढू शकते. त्याऐवजी भाजलेले चणे, मूगडाळीचा चिला, ओट्स, उपमा, फायबरयुक्त पदार्थ, त्याचबरोबर कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेलं स्नॅक्स घ्या आणि चहाच्या ऐवजी तुम्ही हर्बल टी घेऊ शकता. यानंतर पायाच्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणं. आता diabetes च्या रुग्णांना अनेकदा पायांना सूज येते, जखम येते किंवा पाय बधीर होतात. पावसाळ्यात ओलावा किंवा घाणीमुळे पायामध्ये बुरशीजन्य संसर्ग किंवा अल्सर होतो.
म्हणूनच दररोज झोपण्यापूर्वी पाय पूर्णपणे स्वच्छ धुवा, वाळवा आणि गरज पडली तर अँटी फंगल पावडर वापरा. पायामध्ये कोणत्याही प्रकारचे ओरखडे किंवा जखम होऊ देऊ नका आणि पायाची नियमित तपासणी देखील करा. यानंतर हायड्रेशन हलकं घेणं म्हणजे पावसाळ्यात थंडीमुळे आपल्याला तहान कमी लागते आणि अनेकदा पाणी पिण्याचं आपण विसरतो, पण डायबिटीसच्या रुग्णांसाठी हीच समस्या होऊ शकते. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी ही असंतुलित होऊ शकते. म्हणून तहान लागली असो किंवा नसो दररोज भरपूर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. यात तुम्ही हर्बल ड्रिंक्स किंवा नारळ पाणी देखील घेऊ शकता. आता किरकोळ संसर्ग म्हणजे पावसाळ्यात विषाणूजन्य, बुरशीजन्य असे काही आजार आपल्याला होऊ शकतात आणि ज्यांना मधुमेह आहे त्यांना तर हे आजार लवकर होतात. जर तुम्हाला ताप, जखम, त्वचेवर खाज, पुरळ, अशक्तपणा अशी काहीही लक्षणं जाणवत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जा. तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण तुम्ही वेळोवेळी चेक करा. तुम्ही औषधं घ्या आणि घरगुती उपाय करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. यानंतर शारीरिक हालचालीपासून दूर राहणं म्हणजे पाऊस येताच जिम किंवा पार्कमध्ये जाणं आपण थांबवतो, त्यामुळे शारीरिक हालचाल कमी होते. पण डायबिटीसच्या रुग्णांसाठी हे खूप धोकादायक ठरू शकतं, कारण रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचा सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे व्यायाम. जर तुम्ही बाहेर जाऊ शकत नसाल तर घरच्या घरी योगा, चालणं, जिना चढणं किंवा ऑनलाईन व्यायाम हे सगळं तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्रास होणार नाही. आरोग्य तपासणी पुढे ढकलत राहणं. diabetes हा एक असा आजार आहे जो आतून प्रभावित करतो. पावसाळा त्याला चालना देऊ शकतो. म्हणून वेळोवेळी साखरेची पातळी, रक्तदाब, लघवी, पायाचं आरोग्य आणि डोळ्यांची तपासणी खूप महत्त्वाची आहे. कोणतंही लक्षण असेल तर त्याकडे दुर्लक्ष न करता वेळीच त्यावर औषधं घेणं आणि डायबिटीसच्या रुग्णांनी स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. एकही दिवस जर तुम्ही औषध टाळलं तर याचा गंभीर परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो. त्यामुळे साखर तपासणं हे खूप महत्त्वाचं आहे. दैनंदिन आहाराचं नियोजन, आपल्या दैनंदिन आहारामध्ये कशा पद्धतीनं आपण गोड पदार्थ खाणार नाही, तसंच बटाटा, पांढरा तांदूळ, पीठ, केळी यासारखी फळं टाळा. मधुमेहाच्या रुग्णांना अनेक गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. पावसाळा आला असला तरीसुद्धा वातावरणाची तुम्ही मजा घेऊ शकता, पण ज्या पदार्थांमुळे आपल्याला त्रास होतोय किंवा आपल्या शरीरातील साखर वाढते हे पदार्थ आपण खाणार नाही याची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. बाकी पावसाळा एन्जॉय करा आणि स्वतःच्या शरीराची नक्कीच काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.